नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या आहे मार्ग नंबर पासष्ट सोलापूर हायद्राबाद जो महामार्ग आहे N H sixty five Solapur Hyderabad हायवेवरती आपण आहे. होऊन पियाजो कंपनीचा लोड घेऊन आमचे मित्र दादाराजे भोसले बिजवडीकर आणि आम्ही आता सध्या निघालेलो आहे. हैदराबादच्या पुढं गुंटूर म्हणून गाव आहे
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेशमध्ये, सॉरी हैदराबाद म्हणालो, आंध्र प्रदेशमध्ये गुंटूर म्हणून गाव आहे, शहर आहे गुंटूर. तर ते आहेत म्हणजे रिक्षा वगैरे ते आम्ही आता ह्या आमच्या गाडीमध्ये घेऊन आता सध्या चाललेलो आहे. तीन जण लाईव्ह बघत आहेत. लाईव्ह बघणाऱ्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही कुठल्या गावातून लाईव्ह व्हिडिओ बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, असाच वेळोवेळी माणदेश न्यूजची टीम सफर महाराष्ट्राची करत असताना रस्त्यामध्ये येणारी वेगवेगळी धार्मिक स्थळं असतील, ऐतिहासिक किल्ले असतील, महाराष्ट्रातील मोठमोठे जनावरांचे बाजार असतील, ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत असतोय. दादासाहेब, आता नळदुर्ग अजून इथनं किती लांब आहे?
आता अं, नळदुर्ग बघा, आता इथून एक अं, दहा किलोमीटरवरती नळदुर्ग आहे, जो की एक अं, भुईकोट किल्ला, ऐतिहासिक किल्ला आहे नळदुर्ग म्हणून, जिथं अं, दोन नळ एकत्रित वाहतात, नर आणि मादी असे अं, तिथली आख्यायिका आहे की नर आणि मादी दोन नळ तिथे एकत्रित वाहतात.
हा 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 ओके.
अजूनही किल्ल्याची तटबंदी अगदी सुस्थितीत आहे. एकदम भक्कम असा किल्ला बांधलेला होता हा नळदुर्ग, भुईकोट किल्ला आहे.
हा
तर आता जवळच आपण इथं एक आता आहे आपण उमरगा, जे तालुक्याचं ठिकाण आहे सोलापूर जिल्ह्यातील ते उमरगा.
हा
या उमरगा या ठिकाणी आपण क्रॉस करून चाललो आहे. तर नळदुर्ग आता जवळच आलो आहे आपण. नळदुर्ग पाशी एक दहा किलोमीटर वरती नळदुर्ग आहे.
दादासाहेब, पासष्ट नंबर जो मुख्य हायवे आहे सोलापूर हायद्राबाद, या मुख्य हायवे पासून नळदुर्ग जो भुईकोट किल्ला आहे तो किती लांब आहे?
साधारणतः सोलापूर पासून नळदुर्ग जो आहे तो एक अं,
तसं नाही मी म्हणत, आपण ह्या रस्त्यानं ह्या हायवेनं जात असताना हायवे सोडून किती किलोमीटर आतमध्ये जायला लागतं?
अगदी हायवेच्या बाजूलाच नळदुर्ग किल्ला आहे. आपण हैदराबादला जाताना, सोलापूरवरून हैदराबादला जाताना नळदुर्ग किल्ला हा अगदी हायवेला टचच आहे. म्हणजे हायवेला टचच त्याची तटबंदी आहे.
ओके, नक्कीच आपण आता आपल्याला डिलिव्हरीची गडबड असली तरी येताना आपण आपल्या दर्शकांना हा नळदुर्ग भुईकोट किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करूया.
प्रयत्न
तर मित्रांनो, आपली माणदेश न्यूजची टीम अशीच पोटा पाण्यासाठी किंवा महाराष्ट्राची भ्रमंती करण्यासाठी आम्ही जिथं जिथं जात जात असतोय त्या त्या ठिकाणचं जे जे विशेषण असेल त्याची आम्ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. मग ते जनावरांचे बाजार असतील किंवा गडकोट असतील किंवा एखादी ऐतिहासिक वास्तू असेल, कुठलं धरण असेल. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यातील हा जो भाग आहे तो शेतीच्या बाबतीत म्हणाल तर विस्तृत असा पठारी प्रदेश आहे व या ठिकाणी ज्वारी हे मुख्य पीक घेतलं जातं. मित्रांनो, दामाजी पंत तुम्ही वाचला असेल, संत दामाजी पंत माग आपला देश परकीय सत्तेमध्ये होता त्यावेळेस सुद्धा दुष्काळ पडल्यानंतर दामाजी पंत जे आहेत मंगळवेढ्याचे अभंग सुद्धा आहे. अं, चला मंगळवेढे पाहू भेट दामाजींना देऊ, या म्हणीप्रमाणे दामाजी पंत दुष्काळ पडला की स्वतःची ज्वारीची कोठारं खुले करत होते, कडब्याची वैरण सुद्धा वाटत होते. मित्रांनो, ही जी पुढे गाडी चाललेली आहे अशीच गाडी आपण सुद्धा घेऊन चाललेलो आहे. माझ्यासोबत माणदेश न्यूजचे सहसंपादक दादाराज भोसले आहेत गिजवडीकर. आम्ही मजल दर मजल करत, दादाराजा, हा एकूण किती किलोमीटरचा प्रवास आहे बारामती पासून?
बारामती ते गुंटूर, आंध्र प्रदेश मधील गुंटूर जिल्हा आहे. ते गुंटूरचा हा साडेआठशे किलोमीटरचा वन साइडचा प्रवास आहे.
मित्रांनो, एका बाजूने साडेआठशे किलोमीटर, माघारी यायला पण अजून तेवढाच वेळ लागणार आहे. रात्री आम्ही साडे अकरा वाजता निघालो होतो. साडेआठशे किलोमीटर पार करता करता आपण आता उमरगा या ठिकाणी आलेलो आहे. अजून किती किलोमीटर बाकी आहे इथनं?
अजून इथून नळदुर्ग पासून गुंटूर हा पाचशे पंचवीस किलोमीटरचा रनिंग आहे.
मित्रांनो, दादाराजे भोसले आणि आम्ही दोघं आता पाचशे ते साडेपाचशे किलोमीटरचा अंतराचा टप्पा आम्हाला पार करायचा आहे. जे कोण बांधव लाईव्ह व्हिडिओ हा बघत आहेत त्यांनी कमेंट करून सांगा की भावांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठनं बघताय आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का?
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर सर्वप्रथम आपल्या आपल्या म्हणण्यापेक्षा तुमच्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. आणि भावांनो, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडत असेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. लाईव्ह व्हिडिओ कशासाठी करायचं? लाईव्ह व्हिडिओ केलं का नाही?